नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी आल्यावर आदित्य आणि सर्व हॉलमध्ये बसलेले असतात. आदित्यचा फोन वाजतो तर मानवचा कॉल येत असतो. आदित्य हा बोल ना मानव. मानव आदित्य आलोच. त्याचा चेहरा रागाने लाल होतो. संजय काय रे, काय झाले? आदित्य म्हणतो स्वतः नॉर्मल करत नाही काही नाही डॅड, एक काम आले आहे तर आत्ताच तर मला जावंच लागणार आहे. आजी अरे पण आत्ताच तर आलायस ना तू ऑफिसमधून. आदित्य अगं मी एका तासातच येतो, पण तुम्ही माझी वाट बघू नका, कदाचित उशीर पण होऊ शकतो. तसा तो उठून तयार होण्यासाठी निघून जातो. लगेचच बाहेर पडतो. थोड्या वेळाने शहरापासून थोडंसं लांब असलेल्या एका फार्म हाऊसवर येतो. बाहेर दोन बॉडीगार्ड उभे असतात. तो त्यांच्याकडून कडे बघून आत जातो. तर एका चेअरवर एक मुलाला बांधून टाकलेलं असतं. त्याच्या नाकातोंडातून रक्त येत असते आणि तो अर्ध्या शुद्धीतच असतो. पण त्याला शुद्धीवर ठेवण्यासाठी मानव त्याच्या तोंडावर सतत पाणी मारत असतो. त्याच्याकडे बघूनच कळते की त्याला खूप मारलेले आहे आणि मानव त्याच्यासमोर बसलेला असतो. आदित्यला बघून मानव उभा राहतो. आदित्य हाच आहे का अंश देसाई? अगदी रागाने बघत विचारतो. मानव हो, हाच तो अंश देसाई उर्फ राजू. आदित्य काही बोलला का तो? त्याच्या समोरच्या चेअरवर बसतच विचारतो. आदित्य म्हणतो त्याच्या जोरात हातावर लात मारतो. तशी तो खुर्ची सकटच खाली पडतो. आदित्य ह्याच हातांनी तू माझ्या अंजलीला हात लावला होतास ना, तुझी हिंमत कशी झाली? तसे दोन माणसे त्यांची खुर्ची बरोबर त्याला परत बसवतात. तो हात कदाचित तुटल्यामुळे होणाऱ्या वेदनेने विव्हळत असतो. आदित्य त्याच्या तोंडावर जोरातच एक पंच मारतो. तसं त्याच्या तोंडातून अजूनही रक्तच येत असतं. तसा मानव पुढे येतो. आदित्य रिलॅक्स. आदित्य स्वतःला थोडासा शांत करतच आता बोल, तू का अंजलीला त्रास देत होतास? अंश म्हणतो उर्फ राजू, मला जसे करायला सांगितले होते तसे मी करत होतो. प्लीज मला जाऊ द्या, मी हे शहरापासून सो शहर पण सोडून जाईल, कधीच वापस येणार नाही. आदित्य कोणी सांगितले होते तुला? अंश मला नाही माहिती, मी एक छोटा मोठा चोर आहे. मला सांगितले की त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घे आणि डुप्लिकेट डॉक्युमेंट्स पण त्यांनीच तयार करून दिले होते व अंजलीसोबत फ्रेंडशिप पण करून तिच्यासोबतच प्रेमाचे नाटक करायला सांगितले होते. पण अंजली माझ्याकडे बघतसुद्धा नव्हती, तर त्यांनी तिच्यासोबत मला जवळीक करून तिच्यासोबत माझे फोटो काढायला सांगितले की त्यात असे दिसले की आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत. आदित्य हाताच्या मुठी आवळतच कोणाच्या सांगण्यावरून करत होतास तू हे? अंश मला नाही माहिती, मला फक्त फोन यायचा आणि पेमेंट पण कॅश दिले जात होते. मानव कॅश घ्यायला कोण द्यायला कोण येत होतं? अंश मला नाही माहिती, मला जिथे सांगितले तिथे जायचो आणि तिथे एक बॅग वगैरे ठेवलेले असायचे. आदित्य याचा फोन चेक कर आणि फोटो कोणत्या नंबरवर सेंड केलेत आणि कॉल डिटेल्स काढ. मानव अरे तो नंबर आता बंद आहे आणि दुसऱ्याच व्यक्तीच्या नावावर सिम कार्डसुद्धा आहे. Aditya full form proof planning. Manav याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि सोडून दे. आणि जाताना एक कटाक्ष अंशवर टाकतो व जोरात एक कानाखाली ठेवून देतो. तसे त्याच्यासमोर काजवे चमकायला लागत असतात. थोड्या वेळाने आदित्य घरी येतो. उशीर झाल्यामुळे सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून गेलेले असतात. आदित्य रूममध्ये येतो तर अंजली फोनवरच बोलत असते आणि फोन स्पीकरवर असतो. अंजली म्हणते अगं मला खरंच नाही जमणार गं. मधुरा म्हणते पण का? अंजली म्हणते तुला माहिती आहे ना मधुरा, माझ्याकडे आता पैसेसुद्धा नाही आहेत आणि परत बर्थडेला तिला गिफ्ट पण द्यावं लागेल आणि बाहेर गेल्यावर तिला पण खर्च मधुरा म्हणते, अगं पण मी देते ना पैसे, नाहीतर संजय काका देतात ना तुला पॉकेट मनी, त्यातून खर्च कर, त्यांना सांग तसे. अंजली म्हणते, मधुरा तुला माहिती आहे ना, बाबा पैसे देतात त्यातून एक फक्त पेट्रोलसाठी खर्च करते आणि मी आजपर्यंत कॉलेजला लागणारा खर्चसुद्धा मी स्वतःच माझ्याजवळचे यूज केलेत. इव्हन ॲडमिशनचे पण मी पैसे नाही घेतले गं, मला नाही आवडत ते. मधुरा, अगं पण दोन हजार रुपये मी देते गं, तू नाही आलीस तर कसे वाटेल? ठीक आहे, तू नाही तर मी पण नाही जाणार. अंजली म्हणते, अगं ऐक ना. मधुरा म्हणते, बाय व फोन कट करून टाकत असते. आदित्य अंजलीला कळू नये म्हणून लगेचच फ्रेश होण्यासाठी निघून जातो. अंजली आत येते. आदित्यला बघून अंजली म्हणते, तुम्ही कधी आलात? आदित्य जस्ट. अंजली म्हणते, ओके, मी पण जेवण गरम करते, तुम्ही या. अंजली खाली निघून जाते. तेव्हा आदित्य लॅपटॉप उघडूनच त्याचे ट्रान्झॅक्शन चेक करत असतो. तर अंजलीने तिला ॲडमिशनसाठी दिलेला चेक खरंच यूज केलेला नसतो. आदित्य मनातच, म्हणजे अंजली अजून पण आम्हाला परकेच समजते, अजून पण तिने माफ नाही केले मला. काय करू अंजली, मी नाही कळत आता मला. कशी जागा बनू ग तुझ्या मनात? तू माझी लाईफ आहेस, माझा श्वास आहेस तू, पण मी हार नाही मानणार. व स्वतःला थोडासा नॉर्मल करून तिच्या बुकमध्ये काही पैसे तो ठेवत असतो व बाकी खाली जेवणासाठी निघून जातो. अंजली त्याला जेवण वाढते व त्याच्याजवळच बसते. आदित्य म्हणतो, तू जेवलीस? अंजली म्हणते, हो. आदित्य जेवण करू लागतो. आदित्य, अंजली मला वाटतं तू कॉलेजमध्ये जावंस, तसेही पेपर आहेत ना आता. तेव्हा अंजली म्हणते, हो पण. आदित्य म्हणतो तिच्या हातावर हात ठेवतच, माझ्यावर विश्वास ठेव, आता तुला कोणताही त्रास होणार नाही. जेवण करून आदित्य आणि अंजली वर रूममध्ये निघून जातात. आदित्य लॅपटॉप घेऊन काम करत असतो. अंजली बुक वाचण्यासाठी पुन्हा पुस्तक घेते तर त्या बुकमधून काही पैसे पडतात. अंजली ते पैसे बघून, हे पैसे माझ्या बुकमध्ये, पण हे तर माझे नाही आहेत. अंजली पैसे घेऊन आदित्यकडे येते. आदित्य, हे तुमचे पैसे आहेत का? आदित्य भोळेपणाचे आव्हानातच, नाही, मी ऑनलाईन पेमेंट करतो. अंजली, पण हे माझे नाही आहेत. आदित्य, अगं हे तुझ्या बुकमध्ये होते तर ते तुझेच असतील ना, तूच ठेवून विसरली असशील. अंजली, पण तुम्हाला कसं माहिती की हे माझ्या बुकमधून पडले? आदित्य, नको तिथे हिचं डोकं खूपच चालतं बाबा, तो हळूच पुटपुटतो. अंजली म्हणते, काही म्हणालात का? तेव्हा आदित्य म्हणतो, अगं मी बघितलं ते तुझ्या बुकमधून पडले होते तेव्हा. अंजली, कदाचित मीच विसरले असेन व एकदमच खुश होत, वाव, म्हणजे मी उद्या पार्टीमध्ये जाऊ शकते, व एक उडीच मारते. आदित्य अंजलीकडे बघूनच गालात हसतो. अंजली आदित्यकडे बघून सॉरी व दाताखाली जीभच चावते. दुसऱ्या दिवशी वीरा अंजलीसाठी ड्रेस घेऊन आलेली असते. अर्थात तो ड्रेस पण आदित्यनेच आणलेला असतो. वीरा, अंजली वहिनी तू आज पार्टीमध्ये जाणार आहेस ना, तर हाच ड्रेस घाल बघ तू. तेव्हा अंजली म्हणते, अगं पण मी माझा कोणताही ड्रेस घातला असता. तेव्हा वीरा, का गं मी आणलेला नाही आवडत का तुला ड्रेस? अंजली, तसं नाही, दे इकडे मी तयार होऊन येते. थोड्या वेळाने अंजली तयार होण्यासाठी येते तशी ती वीरा शिट्टी वाजवते. वीरा, अंजली वहिनी केली ब्युटिफुल, आज तर किती जण फ्लॅट होतील काय माहिती. अंजली लाजतच, गप्प बस गं, काही काय बोलतेस. वीरा, पण त्याआधी जर आदित्यांनी बघितलं तर तो मात्र सोडणारच नाही तुला. व ती एक अंजली डोळे मोठे करून तू जास्तच बोलायला लागली नाही का? व तिचा कान पकडते. वीरा, हां कळत कळतंय आम्हाला पण. अंजली, हं मग मला वाटतं आता तुझ्या बद्दल पण विचार करावा लागेल. वीरा, कशाचा? अंजली, तुझ्या लग्नाचा. वीरा, नाही हा अंजली वहिनी, तू असं काहीच करणार नाही आहेस. मला माझी आझादी हवी आहे. अंजली, हो का? बघू ना, जेव्हा कोणी या मनात घर करेल तेव्हा तुझ्या त्याच्या प्रेमात अडकायला सर्वात जास्त तुलाच घाई असेल. वीरा, नाही बाबा, आपण नाही, चल तुला उशीर होईल. वीरा अंजलीला एक छोट्या हॉटेलमध्ये ड्रॉप करते व परत घरी निघून येते. सर्व येतात. आज अंजूचा बर्थडे असतो. सर्व तिला बर्थडे विश करतात. ही अंजू म्हणजेच अंजलीची एक दुसरी फ्रेंड असते. राज, पण मला एक कळत नाही अंजू, तू कशाला आम्हाला खर्चात टाकतेस ग? अंजू, मी काय खर्च करायला सांगितलं आहे का रे तुला? राज, अरे यार तुझा बर्थडे आहे तर आम्हाला काय गिफ्ट घ्यावं यासाठी आधी डोकं दुखावं लागलं. कुठे कुठे फिरून गिफ्ट घेतले, त्यात पेट्रोल संपले, झाला ना मग आमचा खर्च. तसे <clears throat> सर्वजण डोक्यावर हात मारतात. अंजू, शहाणा मग तुला काय वाटलं मी तुला बिना गिफ्ट सोडणार आहे? आणि मला सांग, पार्टीसाठी कोण माकडासारखं उड्या मारत होतं? ए एक फटका मारते. यश, ह्या माकडालाच पडलं होतं पार्टी दे म्हणून. मधुरा पण बिचारीने जिजूसोबतचं प्लॅन कॅन्सल केला असेल ना? अंजू, माझं आधीच ठरलेलं होतं, मला हा बर्थडे तुमच्यासोबतच सेलिब्रेट करायचा होता. वर्षा, का गं जिजूसोबत भांडण केलीस की काय? अंजू, नाही गं, त्याच्यासोबत तर यानंतरचे बर्थडे सेलिब्रेट करेलच गं, पण तुम्ही मला भेटायला थोडीच येणार आहात. हे आपलं कॉलेजचं लास्ट इयर ना, मग सर्वजण आपापल्या लाईफमध्ये बिझी होणार आहेत, मग कधी भेटेल, कधी भेट होईल काय माहिती. तस तसे सर्वांचे चेहरे थोडेसे उतरतात. यश वर्षाकडे बघतो आणि ती पण त्या क्षणी यशकडे पाहते आणि दोघांची नजर नजर होते. पण वर्षा लगेच आपली नजर दुसरीकडे फिरवत असते. अंजली, अंजू चल पटकन तू केक कट कर. राज, हो ना, मला तर असं झालंय की कधी तो माझ्या पोटात जाईल. मधुरा, काय भुक्कड. तसे सर्वजण हसतात. केक कट करून मजा मस्ती करत जेवण होत असतं. अंजली घरी फोन करून घ्यायला बोलवत असते. यश, मधुरा प्लीज हेल्प कर ना. मधुरा, काय बोल ना. यश, मी आणि राज येतो तुम्हाला सोडवायला, प्लीज वर्षाला कन्व्हिन्स कर ना. मधुरा, ठीक आहे. अंजलीला घ्यायला तिचे मिस्टर आदित्य येतात. घरच्यांसोबत सेलिब्रेशन करायचं असतं म्हणून ती निघून जाते. मधुरा वर्षा आपापल्या कॅब नाही भेटत आहे. राज, एक काम कर ना, आम्हाला रूमवर ड्रॉप कर ना. राज, ए बाई का गं माझ्या रामप्यारीचा जीव घ्यायचा विचार करतेस ग? त्याच्या बाईकला प्रेमाने कुरवाळतच तो बोलत असतो. अंजली, गपरे. यश, तू पण जा रे यांना ड्रॉप करायला. वर्षा, अगं त्याला रॉंग साईड होईल ते. यश, it's okay, मी सोडतो. राज, चल मी पण येतो सोडायला. बिचारा ट्रिपल सीट कसा जाणार ना? पुढे पोलीस मामू असला तर पोलीस स्टेशनचे चक्कर मारण्यापेक्षा मीच येतो. पण हा मी ह्या वर्षाला माझ्या रामप्यारीवर नाही बसवणार. वर्षा, मी बसणारच नाही, पाडतोस तू मला. अंजली, अरे किती भांडता रे तुम्ही दोघं. मधुरा, आदित्यदा आले बघ. तशी अंजली मागे वळते तसे बघतच राहते. आदित्य आज त्याची बाईक घेऊन आला होता. आदित्य पण अंजलीकडे बघतो तर ती बघून त्याची विकेटच पडते. अंजली सर्वांना बाय करून आदित्यकडे येते, पण आदित्य तिच्याकडे बघण्यात इतका गुंतलेला असतो की अंजली काहीतरी बोलते आहे हे त्याच्या कानापर्यंत पोहोचतच नसतं. अंजली डोळ्यासमोर हात हलवतच अंजली म्हणते, आदित्य कुठे हरवलात? तेव्हा आदित्य म्हणतो, तुझ्यात. अंजली लाजूनच आरक्त झालेले असते तिचे गाल. ती लाजून इकडे तिकडे बघू लागते. आदित्य तिची मजा घेत असतो, तुझ्या ड्रेस सोबत तुझे गाल पण मॅचिंग होत आहेत. अंजली म्हणजे नकळत विचारते. आदित्य, तुझे गाल लाजल्यामुळे ते लाल झाले आहेत. तिच्या डोळ्यात बघतच तो म्हणत असतो. अंजली म्हणते, आदित्यकडे केविलवाणा चेहरा करूनच पाहत असते. आदित्य चल. अंजलीला ड्रेसमुळे बसायला जमत नसतं तेव्हा आदित्य तिच्यासमोर हात करतो आणि डोळ्यांनीच पकड पकडून बस असं सांगतो. ती हातात हात घेऊन बसते. आदित्य गाडी स्टार्ट करत करतच म्हणत असतो, आदित्य चालायचं? अंजली म्हणते हं. आदित्य पकडून बस नाही तर उडायची मागच्या मागे. अंजली व्हेरी फनी. तसं ती त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तसं आदित्यच्या अंगातून एक करंट पास झाल्यासारखंच त्याला वाटत असतं आणि इकडे अंजलीला सुद्धा पण एक वेगळीच फिलिंग येत असते. आदित्य मुद्दाम गाडीची रेस वाढवतो. तसं अंजली तिच्या दोन्ही हातांनी त्याची हुडी पकडूनच घट्ट बसलेली असते. तसे आदित्यच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. आदित्य अंजलीचा खांद्यावरचा हात काढून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या पाठीवरच आदळते. आदित्य, अंजली पकडून बस, माझ्या बाईकवर फर्स्ट टाइम कोणीतरी गर्ल बसली आहे. अंजलीचं हार्टबीट जोराजोराने उड्या मारत असतं. आदित्यच्या एवढ्या जवळ बसल्यामुळे तिला काहीच केल्या सुचत नसतं. ती आदित्य बोलते तशी त्याला दोन्ही हातांनी घट्ट पकडून बसते. आदित्यला तर हा क्षण इथेच थांबावाच वाटतं. दोघेही घरी कधी पोहोचतात ते त्यांनाही कळत नाही. आदित्य गाडी थांबवतो. आदित्य चला मॅडम, घर आलंय आपलं. अंजली पोहोचलो पण आपण? हो ना. तेव्हा आदित्य म्हणतो, का अजून लॉंग ड्राईव्हवर जायचं का? माझी काही हरकत नाही. चालायचं का? तो मिश्किलपणे बघत विचारत असतो. अंजली लाजून नाही म्हणून खाली उतरून पळतच घरात जाते. आदित्य तिची उडालेली धांदल बघून हसतो. यश चुपचाप गाडी चालवत असतो. वर्षा पण काहीच बोलत नसते. राज मुद्दामच लांबच्या रस्त्याने गाडी नेत असतो. वर्षा, काय झालं यश, खूप शांत आहेस? यश, काही नाही. वर्षा, अजून अंजू बोलली की नेक्स्ट इयर भेटू की नाही, तेव्हापासून तू थोडा अपसेट आहेस. यश, जे खरं आहे तेच तर ती बोलली ना, कधी ना कधी हे एक्सेप्ट करावंच लागेल ना. वर्षा, हो ते तर आहेच, पण आपण सगळे टचमध्ये राहू. यश, हो पण कालांतराने सगळे आपापल्या कामात बिझी होतीलच ना. वर्षा, मग आपण दोघं तरी एक वर्षातून एकदा तरी गेट टुगेदर करत जाऊया ना. यश, पण तुला जमेल का? वर्षा, का नाही जमणार, माझा होणारा नवरा सर्व काही अरेंज करेल ना. हे ऐकून यश जोरात गाडीचे ब्रेक दाबतो आणि गाडी थांबवतो. वर्षा, अरे काय झालं? आणि खाली उतरते. यश म्हणतो, यश पण गाडी बाजूला पार्क करत खाली उतरत असतो. यश, तू बोलली नाहीस तुझं लग्न ठरलं ते. हे बोलताना त्याचा आवाज जड झालेला असतो आणि डोळे पाणवलेले असतात. वर्षा म्हणते, अरे तूच करशील ना सर्व अरेंज, म्हणून मी म्हणाले.
यशला काही समजत नाही वर्षा काय बोलते आहे ते. तो फक्त तिच्याकडे पाहतच राहतो. वर्षा म्हणते, बुद्धू समजलं नाही? यश फक्त नकारार्थी मान हलवतो. वर्षा, आता तूच जर माझा नवरा होणार असशील तर तूच करणार ना अरेंज? हे ऐकून त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही की त्याने काय ऐकलंय. यश, खरंच? डोळ्यातील पाणी अडवतच विचारतो. वर्षा हसतच हो म्हणत असते. यश पटकन तिला मिठीत घेतो. I love you Varsha. Varsha, love you too Yash. थोडा वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीत राहतात. तसंच गाडीच्या हॉर्नच्या आवाजाने ते भानावर येतात. तर राज आणि मधुरा त्यांना हसतच बघत असतात. राज, लव्ह you birds. रात्रभर रस्त्यावरच थांबायचं आहे का? यश आणि वर्षा लाजून इकडे तिकडे बघतात तर मधुरा आणि राज हसतच असतात. यश, चल जरा उशीर होईल गाडीत बसून बसत फक्त म्हणतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजली नाश्ता करत बसलेली असते. संजय जरा घाईतच नाश्ता करत असतो. अंजली, बाबा जरा हळू खाना. संजय म्हणतो, बेटा एक महत्त्वाची मीटिंग आहे, उशीर होईल. आदित्य, डॅड मी ड्रॉप करू का? संजय, नको रे, रघु आहे ना. राधा, तुमच्या मेडिसिन काल संपल्या होत्या ना, आणल्या का? संजय, बघ विसरलोच मी, आज नक्की आणतो. आजी, अरे तुला त्या गोळ्या नाही गोळ्या नाही घेतल्या तर त्रास होतो ना रे. संजय हळूच, एक दिवस तरी त्या गोळ्यांपासून सुट्टी मिळते ग आई. वीरा, म्हणून तुम्ही मुद्दाम आणल्या नाहीत ना मेडिसिन, आणि मॉमला सांगता की विसरलो म्हणून. तशी राधा रागाने संजयकडे पाहत असते. संजय म्हणतो, वीरा, आणि रागाने बघत म्हणतो, का तुझ्या पोटात गोष्ट राहत नाही का? आदित्य, तिच्या पोटात नाही का दुखणार? वीरा एक फटका मारतच, गप बस. संजय, चला मी येतो आता, बाय. सॉरी राधा. अंजली, बाबा. संजय, हं बेटा. अंजली, तुमच्या ऑफिसच्या बॅगमध्ये साईडच्या बाजूला तुमच्या मेडिसिन ठेवल्या आहेत. राधा म्हणते, पण त्या तर संपल्या होत्या ना? अंजली म्हणते, मी मागे आणताना दोन दिवसांच्या एक्स्ट्रा आणल्या होत्या, मला माहिती आहे बाबा विसरतात. आजी म्हणते, संजय आता तर नो बहाना. संजय, तुझी सासू कमी होती की तू पण, तुला तर मी नंतरच बघेन. अंजली, हो पण गोळ्या घ्यायला विसरू नका. तसं सगळे हसायला सुरुवात करतात. संजय ऑफिसला निघून जातो. अंजली पण पेपर असल्याने वर निघून जाते. राधा म्हणते, आई अंजली किती छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवते ना हो. आजी, हो ती छोट्या गोष्टीतही आनंद शोधते बघ, आणि आपल्या छोट्या छोट्या गोष्टीतून काळजीसुद्धा घेत असते. आदित्य, खरंच अंजली किती विचार करते ना सर्वांचाच. असंच हसत खेळत पंधरा दिवस निघून जातात. अंजलीचे पेपर पण संपलेले असतात. पेपर असतात तर ती स्टडीमध्ये बिझी असते. आदित्य पण तिचं मन डायव्हर्ट होऊ नये म्हणून जरा शांत असतो, पण तिला लागेल ती मदत तो करत असतो. आज अंजलीचा शेवटचा पेपर असतो. अंजली आणि सगळे नाश्ता करत असतात. अंजली, आई आज माझे पेपर झाले की आपण दिवाळीची मस्त तयारी सुरू करूया. आजी, अगं दोन दिवस आराम कर, मग करा काय करायचे ते. अंजली म्हणते, हो आई, पण आतापासूनच सुरुवात केली तर नंतर घाई होत नाही. वीरा, हो आपण उद्या शॉपिंगला जाऊया. अंजली म्हणते, हो चालेल ना, पण बाबा तुम्ही पण चला ना आमच्यासोबत. संजय, केवढी एक्साइटमेंट त्या शॉपिंगची. अंजली म्हणत असते, बाबा दिवाळीसाठी छोट्या मोठ्या गोष्टी खरेदी करताना खूप मजा येते बघा. संजय, नको रे बाबा मी नाही येणार, तुम्ही खूपच थकवता. राधा म्हणते, पण मग माझी साडी? वीरा, तुला माहिती आहे अंजली वहिनी, मॉम नेहमी डॅडच्या पसंतीची साडी घेत असते दिवाळीत. ए आदित्यदा, तू पण घेणार ना रे अंजली वहिनीसाठी साडी निवडायला?
आदित्य, हो येणार आहे ना. अंजली हे ऐकून तिला थोडंसं आश्चर्यच वाटतं. माझं झालं, मी निघते आता. तशी ती संजय, राधा आणि आजींच्या पाया पडते. आदित्य म्हणतो. आदित्य आणि वीरा तिला बेस्ट लक करतात आणि ती कॉलेजला निघून जाते. संजय, आदित्य, आज अंजलीचे पेपर संपणार आहेत, तर तिला कुठेतरी डिनरसाठी घेऊन जा. तू तुझ्या कामात व्यस्त असतोस, तिला कुठेच फिरायला नाही घेऊन जात तू. ती काही म्हणत नाही म्हणून तिचा विचार करायला नको का रे? आदित्य, हो डॅड. संध्याकाळी आदित्य जरा लवकरच घरीसुद्धा आलेला असतो. राधा म्हणते, आदित्य, अंजली अजून आली नाही. आदित्य, पण आतापर्यंत येऊन जायला हवी होती ती. संजय, ती बोलली होती उशीर होणार आहे, पण इतका वेळ आणि मोबाईल पण रिसीव्ह करत नाहीये. आदित्य मनातच, ज्याने अंशला पाठवले होते त्याने अजून तर काही केलेलं नसेल ना? असे काही असेल तर पाताळातून पण मी त्याला व्यक्तीला शोधून काढेल. आता शांत बसणार नाही. वीरा, आदित्यदा काय विचार करतो आहेस तू? काही प्रॉब्लेम आहे का? बोल ना, काय झालेलं आहे? आदित्य लगेच मोबाईल काढून अंजलीच्या मोबाईलचे लोकेशन चेक करतो, तर ते कुठे रस्त्यावरच दाखवत असते आणि मागील दोन तासांपासून तिथेच फ्रीज झालं असतं. तेवढ्यात राधाचा फोन वाजतो आणि राधा फोन रिसीव्ह करते. राधा म्हणते, हॅलो. समोरील व्यक्ती काहीतरी सांगते आणि राधा ऐकताच तिच्या हातून फोन खाली पडतो आणि ती थेट सोफ्यावरच बसते. संजय, राधा काय झाले? राधाच्या डोळ्यात पाणी येतं. वीरा म्हणते, मॉम कोणाचा फोन होता? तेव्हा आदित्य लगेच फोन उचलतो आणि कानाला लावत असतो. आदित्य, हॅलो. समोरील व्यक्ती बोलत असते, अंजलीचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये ताबडतोब या. आदित्य ते ऐकून हो इतकंच म्हणतो आणि समोरील व्यक्ती अजून काही बोलायच्या आतच फोनसुद्धा कट करतो. संजय, आदित्य काय झाले? आदित्य लगेच भानावर येत, अंजलीचा ॲक्सिडेंट झाला आहे, ती सिटी हॉस्पिटलमध्ये आहे. संजय, काय? पण ती कशी आहे आता? हे ऐकण्यासाठी आदित्य थांबलाच नाही, तो लगेचच तिथून निघून सुद्धा गेला. संजय, राधा चल आपण जाऊया. आणि राधा उठते. वीरा, डॅड मी पण येते. संजय, अगं पण वीरा प्लीज ना. डॅड. संजय, ओके चला. आदित्य म्हणतो. आदित्य तर हवेसारखा वेगाने गाडी चालवत असतो. एकदा एकदाच का होईना अंजलीला बघायला मिळो असे त्याच्या मनामध्ये चाललेलं असतं. तो गाडीतून असतानाच मानवला फोन करतो आणि बोलवतो. गाडी पार्क करून तो धावतच हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचतो आणि रिसेप्शनवर अंजलीला अंजलीचा रूम नंबर विचारतो. त्याला लिफ्ट खाली येण्याची सुद्धा वाट न बघवत तो सरळ पायऱ्या चढतच जातो आणि रूमजवळ येऊन थांबतो. आदित्य, बाप्पा माझी अंजली नीट असू दे असं म्हणतच तो थरथरच हाताने दरवाजा उघडतो. इकडे राधा पण देवाचा धावा करत असते. वीरा आणि संजय तिला धीर देत असतात, पण स्वतःही आतून खूपच जास्त घाबरलेले असतात. तर प्रेक्षकांनो, काय झालं असेल अंजलीला पाहूयात कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून छान छान कमेंटद्वारे.